शांत राहा, आवाज बंद करा.
भुजबळ साहेब, कार्यकर्त्यांशी आपण
हे खरं आहे, त्यांनीच सांगितलं होतं लोकसभेमध्ये उभे राहा म्हणून. होळीच्या दिवशी मी इकडे आम्ही निघालो, आम्हाला ताबडतोब म्हणे परत या. आणि त्यांनी सांगितलं की मोदी साहेबांनी आणि अमित शहा साहेबांनी सांगितलं की नाशिकला भुजबळच उभे राहणार. मी म्हटलं बरं, आमची तयारी नाही, आम्हाला तुम्ही एकदम शॉक दिला, चोवीस तास द्या, आम्ही उद्या सांगतो तुम्हाला. परत उद्या गेलो, म्हटलं बाबा दुसरं कोणाला, समीरला उभं करणार, दुसरं कोणाला नाही, म्हणजे तुमचं नाव त्याने प्रकर्षाने घेतलं, तुम्ही उभे राहा. एक महिना मग आम्ही आलो, सगळी तयारी झाली आणि एक चांगलं वातावरण निर्माण झालं. अर्थात एक तर सर्व समाजाचे, मग दलित, मुस्लिम, आदिवासी, ओबीसी, काय अगदी ब्राह्मण समाजाचे लोक सुद्धा येऊन गेले. आणि विशेषतः ज्यांना नाशिकच्या डेव्हलपमेंटमध्ये रस आहे ते सगळी जी मंडळी जी आहेत ती येऊन गेली की तुम्ही बरं झालं आम्ही तुमच्या पाठीमागे उभं राहणार, आता नाशिकचे पाऊल आणखी आणि पाऊल पुढे पडेल. आम्ही प्रयत्न सुरू केले, पण एक आठवडा झाला, दोन आठवडे झाले. खरं म्हणजे जर तुम्ही आम्हाला एवढ्या यांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे तर आठ दिवसामध्ये तुम्ही नाव जाहीर करायचं, पंधरा दिवसात करायचं होतं. पण एक महिना झाला तरी सगळ्यांच्या अख्ख्या महाराष्ट्राची नावं जाहीर झाली, आमचं नाव जाहीर होत नाही. मग मी म्हटलं ठीक आहे, आता माघार घेतो. कारण मी अशा प्रकारचे जे आहे आस लावून डोळे लावून बसणार नाही तुमच्या तिकिटासाठी. धन्यवाद.
तुमचा साहेब, तुमचा आणि अमित शहांशी
साहेब, काल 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 आपल्या काल आपल्या ओठी एक, एक गाण्याच्या ओळी होत्या, जहा नहीं चैना वहा नहीं रहना.
सही आहे तो काय रे और क्या करते?
हो हो साहेब,
मुख्यमंत्र्यांची याच्यावर काय प्रतिक्रिया होती? आपण काही वक्तव्य केले होते.
मला जे काय कळलं, मुख्यमंत्र्यांनी माझा प्रवेश मंत्रिमंडळात असावा यासाठी आग्रह धरला होता आणि निश्चित ते मी कन्फर्म करून घेतलं.
साहेब, मंत्रिमंडळात एक जागा ठेवलेली आहे तुमच्या.
दिल्ली स्वरांशी दिल्लीतल्या ए मोबाईल बंद करा.
मेहरबानी करून आवाज बंद, कोणी बोलायचं नाही प्लीज. या
काय झालं ते बोल, पटकन बोल.
हा हा बोला काय?
भुजबळ साहेब, कार्यकर्त्यांशी आपण चर्चा केलेली आहे, अनेक कार्यकर्ते आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहेत. नेमकं कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, काय चर्चा झाली नेमकी?
हा नाही, हे हे झाकले जातात ना.
नाही नाही, हे सेंटरला पाहिजे.
हो बरं ठीक, तू जरा तिकडे हो त्यांना.
कार्यकर्त्यांशी अनेक ठिकाणून कार्यकर्ते आपल्याला भेटायला आले.
मग कार्यकर्त्यांनी जे आहे आपलं दुःख, आपली निराशा, आपली उद्विग्नता जी आहे ती प्रत्येकाच्या आपल्या आपल्या वेगवेगळ्या भाषेमध्ये त्यांनी मांडली. आणि मी पण त्यांना जो आहे जे काही झालं आहे गेल्या पाच सहा महिन्यापासून लोकसभेपासून त्याचा सगळा इतिहास त्यांच्यासमोर मांडला. आणि एकूण जे आहे ते आता आता परत मतदारसंघामध्ये आम्ही जातो आहोत. तिथे काही लोक म्हणतात त्यांच्याशी चर्चा करू.
परत उद्या महाराष्ट्रातले सगळे आमचे कार्यकर्ते जे आहेत, समर्थक आहेत, ओबीसीचे लोक आहेत, समता परिषदेचे लोक आहेत, हे सगळे जे आहेत उद्या येणार आहेत. त्या सगळ्यांशी चर्चा करू, आम्ही जो विचार करू शांतपणे करू. परंतु सगळ्यांच्या मनामध्ये राग आहे, निराशा आहे. आम्ही त्यांना सगळ्यांना एवढंच सांगितलंय की जे काही तुम्हाला व्यक्त करायची तुमची मतं ती मोबाईलवर सुद्धा किंवा बाहेर सुद्धा आपल्या असंस्कृतपणे कोणी काही बोलू नये, का शिवीगाळ नसावे, ते चप्पल मार वगैरे जे काय करता तुम्ही ते अजिबात बंद झालं पाहिजे. ठीक आहे, तुमची तुमची मतं जी आहेत लोकशाहीमध्ये ती तुम्हाला व्यक्त करण्याचा अधिकार आहे, परंतु कुठे असंस्कृतपणा नको, शब्द जपून वापरा काय, आणि चप्पल मार वगैरे आंदोलनात बिलकुल थारा देऊ नका, अजिबात असलं काही करायचं नाही, एवढं त्यांना सांगितलं. आणि आता बाकीचं उद्या बघू काय आता
भुजबळ साहेब, आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांबरोबर होता तेव्हाही सिनियर नेते होते, आताही अजितदादांबरोबर सर्वात सिनियर नेते, पण आपल्याला नेमकं मंत्रीपद कोणी नाकारलं हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे.
शोधावं लागेल ना, तोच तर प्रयत्न चालू आहे. कुणी नाकारलं आणि कुणी नाकारलं तरी शेवटी जे आहे त्या त्या पक्षाचा जो प्रमुख आहे, बीजेपीचा प्रमुख जे आहेत तिथले सरकारमधले ते देवेंद्र फडणवीस आहेत, ते निर्णय घेतात. शिंदे गटाचे जे प्रमुख आहेत ते शिंदे साहेब आहेत, ते त्यांच्या गटाचा निर्णय घेतात.
प्रफुल्ल प्रफुल्ल पटेल असं म्हटले प्रफुल्ल पटेल असं म्हटले की राज्यसभेवर तुम्हाला पाठवणार.
हो, मला हे बघा, लोकसभेवर मी जातो म्हणालो, ऐन वेळा तुम्ही कच खाल्ले, नाव जाहीर नाही केलं. राज्यसभेची जागा आली, मी म्हटलं मला जाऊ द्या, त्यांच्या सुनीता ताईंना पाठवायचं, मी म्हटलं बरं ठीक आहे, मग मी काय बोलत नाही. दुसरी जागा आली, त्या ठिकाणी मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील यांचं नाव द्यायला लागले. अरे म्हटलं मला जाऊ द्या, माझा फायदा तुम्हाला होईल पक्षाला, माझा चांगला फायदा तुम्हाला पक्षाला, मला जाऊ द्या ना, मी चाळीस वर्ष झाली इथे आहे. नाही मग त्या मी त्यांना आम्ही शब्द दिला.
भुजबळ साहेब.
आणि तुम्ही जे आहे हे इथे लढाईत असणं आणि महाराष्ट्रात असणं ही पक्षाची गरज आहे आणि तुम्हाला लढलं पाहिजे. आम्ही लढलो आणि लढल्यानंतर आता ते सांगतात की तुम्ही राज्यसभेवर जा, का तर मकरंद पाटील यांना मंत्री करायचं, त्यांनी ते केलं. आता त्यांना ते त्याच्या भावाला सांगणार तू राजीनामा दे, खाली ये, आणि मग मी मला सांगणार तुम्ही आता जा वरती. मी म्हटलं मला पाहिजे होतं हे तर मला मी काही लपवून ठेवलं नाही, पण आता मी निवडणूक लढलो, आत्ता संपली निवडणूक, अजून त्या मतदारसंघाला काही प्रश्न निर्माण झालेले आहेत ते सोडायचे आहेत. माझ्यासाठी जीव काढला माझ्या लोकांनी मला निवडून आणण्यासाठी, मी त्यांच्या त्यांना मी काय सांगू, मी राजीनामा देऊ शकत नाही, कारण राज्यसभेवर जायचं असेल तर विधानसभेचा राजीनामा द्यावा लागेल. आणि मी त्यांना सांगितलं एक दोन वर्ष द्या मला, काय मी जातो तोपर्यंत माझ्या मतदारसंघात मी स्थिर स्थावर सगळं करीन आणि मग त्यांचा त्यांचा निरोप घेऊन हे तुमच्याकडे येतो आणि मग जातो. त्याच्यानंतर ते म्हणाले आपण चर्चा करू, बसू, ते कधी बसलेच नाही.
साहेब अजित
अजित
भुजबळ साहेब,
दादा
अजित पवार तुमच्याशी संपर्क करताय, ते तुम्हाला फोन करताय, तुम्ही त्यांचा फोन उचलत नाही असं कळतंय.
भुजबळ मधून
अजिबात चुकीची गोष्ट आहे. प्रफुल्ल पटेल जे आहेत यांना फोन करतात आणि हे फोनवर त्यांच्याशी बोलतात.
साहेब अजित
तुम्ही बोलत नाही.
भुजबळ साहेब, भुजबळ साहेब, नांदगाव मधून छगन भुजबळ यांनी अपक्ष निवडणूक लढवली म्हणून.
दादा साहेब अजित अजित पवारांशी काही संपर्क अजित पवारांनी काही संपर्क साधला का आपल्याशी?
नाही थोडं
भुजबळ साहेब, भुजबळ साहेब,
अमित शहा यांच्या हे राष्ट्रवादीतल्या नेत्यांना, अर्थात प्रफुल्ल पटेलांना असेल किंवा अजित पवारांना हे खटकलंय म्हणून आपला पत्ता कट झाला असं काही आहे?
मला माहिती नाही, ते तुम्ही विचारा.
भुजबळ साहेब, नांदगाव
साहेब,
आपल्याला मागे
मधून
भाजपमध्ये
डावललं.
नांदगाव मधून
भाजपमध्ये जसं एक कालमर्यादा ठेवली पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठांना मंत्रिमंडळात घेऊन या, असं काही राष्ट्रवादीने काही धोरण आखलंय का नवीन?
असं काही त्यांनी ठेवलं नाही. ठेवलं असतं तर मग मला राज्यसभेवर जा म्हणून काय सांगितलं असतं, सांगितलं असतं घरी जा.
अजित अजित पवारांबरोबर राहायचं नाही अशा प्रकारचा सूर कार्यकर्त्यांनी बैठकीत व्यक्त केलेला आहे.
भुजबळ साहेब,
तुमची भूमिका काय असणार आहे?
ती मी सगळ्यांच्या भूमिका ऐकून घेतो आहे.
भुजबळ साहेब, भुजबळ साहेब,
साहेब अजित अजित दादा
आपण काय ठरवलं?
नांदगाव मधून भुजबळ साहेब,
भूमिका ऐकून घेता आपण काय?
मग मी तुम्हाला सांगितलं मला मतदारसंघात जायचं आहे, मला उद्या मी महाराष्ट्रातले लीडर्स येणार आहेत, सगळे लोकांना भेटणार, मग बघू.
भुजबळ साहेब, प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल पटेलांनी प्रफुल्ल पटेलांनी असं म्हटलंय की तुम्हाला राज्यसभेवर पाठवायचं हे तुम्हीच त्यांना म्हटले होते.
त्यावेळेला चार सहा महिन्यापूर्वी त्यावेळेला होय, त्यावेळेला माझं ऐकलं नाही. आणि आता म्हणजे मी काही लहान खेळ नाही का तुमच्या हातातलं, तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही आता वरती, आता बसा खाली, आता निवडणूक लढवा, बरं तेही जाऊ द्या, पण ते माझ्या मतदारसंघातील लोकांना मी राजीनामा दिल्यानंतर काय वाटेल? आणि मी त्यांना सांगितलं मी नक्की नक्की जायला मला जायचं आहे, पण मला थोडे दिवस द्या, माझ्या मतदारसंघामध्ये माझी काही कामं आहेत पूर्ण ती पूर्ण करतो, लोकांची समजूत काढून मग जाऊ.
नांदगाव
पण म्हणजे तुम्ही म्हणणार बस बस उठ उठ, छगन भुजबळ तसा मनुष्य नाही.
नांदगाव मधून
साहेब अजित
धन्यवाद.
नांदगाव
अजित दादा not reachable संपर्कात आले नाही.
चला चला.
साहेब
दुसऱ्या
ए बाबू.